ते आपले महाराष्ट्र मंथन वृत्तवाहिनीवर अ, सर्वे नंबर छत्तीस वेताळनगर आंबेगाव बुद्रुक येथील जे आहे सुमारे पाच ते सहा हजार लोकांच्या जीवितास धोका निर्माण प्रकरणी जे आहे याच्याविषयी या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी वेताळनगरमधील लोक आणि येथील उप उपोषणकर्ते जे आहेत ते येथे अ, मागील तीन ते चार दिवसापासून उपोषण करीत आहे. हे संपूर्ण प्रकरण काय आहे आपण जाणून घेऊ उपोषणकर्ते ऋषिकेश यांच्याकडून. तर हां, येस. तर काय सर, आपण काय म्हणाले, संपूर्ण काय प्रकरण आहे, आपण अ, याच्याविषयी सांगाल का आमच्या वाचा?
आता प्रकरण असं आहे की हा जुना नैसर्गिक नाला हा जेव्हापासून त्याच्या बिल्डिंगचं काम चालू आहे, त्या बिल्डरचं, प्रिस्टीन पॅसिफिक बिल्डिंगचं, तेव्हापासून तो नाला बाजूला पत्र्या लावून आधी बुजवण्यात आला. त्यानंतर त्या साईडला भिंत वगैरे घातली आहे. तसेच त्या भागातनं आमचे जे नागरिक ये जा करत होते तो रोड पण बंद झाला आहे त्या भिंतीमुळं. आणि त्यानंतर आत्ता जे दोन हजार एकोणीसला जो पाऊस झाला तो खूप मोठ्या प्रमाणात झाला आणि आंबेगावमध्ये भरपूर नुस हे झालं म्हणजे नुकसान झालं. तर त्यामुळे आता आम्ही पुढे अजून पुढे जाऊन अशी घटना घडू नये त्यासाठी आता आम्ही सगळ्या आंबेगावमधील नागरिकांनी, वेताळनगरमधील नागरिकांनी हा लढा उभा केला की जो नाला बुजवलाय तो बुजवलेला नाला आम्हाला परत मिळावा.
अ, या संपूर्ण जो नाला नाल्याचे जे प्रकरण आहे तर त्या नाल्यासंबंधित काही कायदेशीर दस्तावेज किंवा असे काही अ, अ, सबूत आहेत का ज्याचे आपल्याकडे अस- असेल?
हो, सबूत आहेत आमच्याकडं. सर्वे ऑफ इंडिया टोपोशीट जो की भारत सरकारचा नकाशा आहे, त्यामध्ये पण त्या नाल्याची नोंद आहे. तसेच जो डी पी प्लॅन तयार झाला होता पुणे महानगरपालिकेचा दोन हजार पाचला, त्याच्यामध्ये पण आत्ता पण चालूला तो नकाशा दाखवत आहे. तसेच माहितीच्या अधिकार अधिकाराच्या ह्याच्यामध्ये आम्ही मागवलं, त्यात पण पूर्ण उल्लेख आहे की सर्वे नंबर छत्तीसमध्ये नाला आहे म्हणून.
तर आता सध्याची काय परिस्थिती आहे? शासनाचं आणि संबंधित जे अधिकारी आहे त्यांचं याला काय प्रतिसाद आहे आपल्याला अजूनपर्यंत, म्हणजे काय स्थिती आहे?
आता चार महिन्यापूर्वी अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्र दिलं, म्हणजे नोटीस काढली त्यांना कारवाईची चार महिन्यापूर्वी. आत्तापर्यंत त्यांनी त्या जागेवर कारवाई केलेली नाही. याच ठिकाणी जर एखाद्या गरीब माणसाचं घर किंवा बिल्डिंग असती, दहा ते पंधरा दिवसामध्ये तिथं नोटीस दिल्यानंतर कारवाई झाली असती.
अ, कोण बिल्डर कोण आहेत, म्हणजे संबंधित जे आधी ज्यांनी तो नाला बुजवला असा आपला आरोप आहे, तर त्या त्या बिल्डरचं नाव काय आहे का?
आनंद अग्रवाल आणि सचिन गोयल
असे बिल्डरांची नावे आहेत. तर आपण त्या संदर्भात अधिकाऱ्यांनी आपल्याला काही प्रतिसाद दिला आहे का? त्याची काही आपल्याला काही आश्वासनं वगैरे दिली आहेत का?
पहिल्या वेळेस पहिल्या उपोषणाला आश्वासन दिलं, आम्हाला पत्र दिलं की तीस दिवसामध्ये आम्ही कारवाई करतो. त्याचा आम्ही मान ठेवून आम्ही उपोषण सोडलं. आता चार महिने पाच दिवस आजचा चालू आहे आपला.
आता चार दिवसापासून आपण जे इथं आमरण उपोषण करत आहात, तर आपल्या प्रकृतीवर त्याचा काही परिणाम होतोय का?
आता प्रकृतीवर तर परिणाम होतोयच, पण आता सध्या तरी आम्हाला आमचा जो लढा आहे हा पूर्णत्वाला न्यायचा आहे आम्हाला. त्यासाठी सर्व आमच्या भागातील नागरिक मोठ्या संख्येने इथं उपस्थित उपस्थित असतात. त्यांना बघून म्हणजे त्यांचा प्रतिसाद बघून म्हणजे मी माझ्या ज्या काही गोष्टी असतील त्या मी कंट्रोल करतोय.
तर आपण कधीपर्यंत हा लढा चालू ठेवणार आहे आणि याला अजून कुठले संघटना जे आहे ते आपल्याला पाठिंबा देण्यासाठी किंवा आपल्याला धैर्य वाढवण्यासाठी आलेत का? कोणी संपर्क साधला का?
भरपूर संघटना आल्या, त्यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिला. जसं की आपलं पुणे शहरामधील आम आदमी पार्टी येऊन गेलेली आहे, तसेच नागरिक शेतकरी संघटना, इन्क्रेडिबल समाजसेवा ग्रुप व इतर भरव अशा भरपूर संघटना आहेत की त्यांनी येऊन इथं आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. व इथून पुढे अजून अजून पण भरपूर हे येतात, कॉल येतात वंचित बहुजन आघाडी व इतर, तेही आता आम्हाला पाठिंबा देण्यासाठी इथे येणार आहेत. आज जे काही त्यांनी आम्हाला आश्वासन दिले त्या पद्धतीने जर काही झालं नाही तर उद्या अकरा वाजता सर्व नागरिक या ठिकाणी नग्न अवस्थेत इथं उपोषणाला बसणार आहेत अंडरवेअरवरती. याची कृपया सर्व अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.